एकतर प्रहार जी पार्श्वभूमी जाती धर्माची नाही ती कार्यकर्त्याच्या तर, तर सामान्य माणसाच्या विचाराची आहे आणि इथे जे काम करताना एखाद्या जाती आणि धर्माचा झेंडा घेऊन कृष्ण म्हटलं तर कार्यकर्ते असंख्य भेटू पण निव्वळ सेवा आणि सेवा हे काम करणारा कार्यकर्ता भेटत नाही आणि असा कार्यकर्ता महाराष्ट्रात आम्ही कमावला आहे त्या कार्यकर्त्याचा सन्मान व्हावा कारण त्याच्याशिवाय पक्ष नाही आणि पक्ष जर मोठा करायचं तर कार्यकर्त्याशिवाय दुसरा पर्याय नाही आणि ते आम्ही ओळखलं दिवसांदिवस हा जो पुरस्कार आहे अतिशय मोठ्या प्रमाणात निवळ पुरस्कारापुरता नाही तर त्या कार्यकर्त्याचं आयुष्य जे पणाला लागलं ते सुद्धा त्याला सांभाळण्याचं काम सुद्धा केलं जाईल आणि मला असं वाटतंय का सरकार दरबारी निवड कार्यकर्त्यासाठी सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यासाठी एखादी योजना असली पाहिजे त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले असेल ज्यांनी प्रचंड काम सेवेच केले असेल एक कार्यकर्त्यासाठी योजना असणं गरजेचं आहे आणि त्याची सुरुवात हे चांगला शब्द आहे आजकाल लाडक्या बहिणीला एकवीस हजार देणार एकवीसशे देणार होते पण ते पंधराशेच आहे आता लाडका शब्द सरकारला कडू वाटून राहिला लाडक्या बहिणीवरही नजर नाही आणि लाडक्या शेतकऱ्यावरही नाही आम्ही सांगितलं का कर्जमाफी असाल दिव्यांगांचं सहा हजार रुपये मानधन असतात त्यांनी जे जै काही संकल्प केला होता भाजपचा का हमी भावाला जे काही हमी भाव आहे त्याला वीस टक्के आम्ही अधिकच अनुदान देईन म्हणजे बोनस देऊ त्याही पूर्तता त्यांनी केली पाहिजे मच्छीमार आहे मेंढपाळ आहे आणि मजूर आहे मजुरासाठी एकही योजना सध्या नाही शेती शेतात काम करणाऱ्या मजुरासाठी म्हणजे गावात जर शेतकरी मरण पावलं अपघात आणि त्याला पैसे भेटत पण मजुराला ते भेटत नाही पण मजुराचं एक स्वातंत्र्य महामंडळ असलं पाहिजे आणि युवकांना जेपर्यंत रोजगार नाही तोपर्यंत भत्ता दिला पाहिजे या मागणीसाठी आम्ही बारामतीवरून त्याची सुरुवात करतो कारण अर्थ खातं बारामतीत आहे आणि ते म्हणतात अर्थ नाही आहे तर त्यांना आम्ही सांगतोय अर्थ कसा निर्माण केला जातो आणि आमच्याजवळून घेतलेले पैसे किमान आम्हाला परत जरी केले तरी आमचं सगळ्यांचं सा कर्ज माफ होऊ शकतं पस्तीस चाळीस हजार कोटी फक्त पाहिजे आणि पस्तीस चाळीस हजार कोटी रुपये कर्जमाफीसाठी आणि दिव्यांगांच्या मानधनासाठी जास्तीत जास्त एक हजार कोटीची गरज आहे मेजर मागणीसाठी जास्त पैशाची गरज नाही पण सरकार का नाही म्हणत याच्यासाठी हे आंदोलन आहे दोन जूनला हे आंदोलन सुरू होईल दोन जून ला तीन जून ला दोन जून ला रात्री आमचं सकाळी सभा चार पाच वाजता सभा बारामतीत होईल तिथून आम्ही रात्री मुक्काम करणार आहोत एल ए गावात तीन तारखेला पंकजाताई मुंडे चार तारखेला बाळासाहेब पाटीलचे सहकार मंत्री आहे आणि पाच तारखेला संजय भाऊ राठोड सहा तारखेला शिवराज्याभिषेक दिनी नागपूरला आम्ही पूज करू तिथं आमचं मुक्कामी आंदोलन राहील ते देवेंद्रजी फडणवीस यांच्या घरात ताट त्यांनी वाजवून लावलं कोरोनात जाण्यासाठी यांना बुद्धी यासाठी आम्ही ताट वाजवणार आहोत त्यांनी जे बोललं त्याची आठवण व्हावी आणि ते विसरले सध्या त्यांनी दिलेला केलेला संकल्प पूर्ण विसरलेला आहे आणि ते पुढे असं म्हणतात की कर आम्ही कर्जमाफी आमच्या पाच वर्षात कधीही करू म्हणजे अशा प्रकारचं सरकारला फसवण्याचं काम जनतेला फसवण्याचं काम सरकार करत असेल तर वेळ पडली तर गुन्हे सुद्धा आम्ही दाखल करू कोर्टात जाऊन माझं असं मत आहे का आता जर एवढ्या सगळ्या प्रकार होतं आणि नेहमी नेहमी पाकिस्तानचा वार सुरू असते तर त्याच्यासाठी कायमचं दुखणं बंद केलं पाहिजे जसं इंदिरा गांधीनं बांगलादेश वेगळा काढला तसा पाकिस्तानच भारतात घ्यावा त्यासाठी जर तुम्हाला सैनिक कमी पडत असत तर प्रहारचा कार्यकर्त्यांनी